इतका डेंजर प्रसंग आता घडला, घरात कोणीच नाही आहे. शंभूने मला संडासमध्ये कोंडून दिलं. अक्षरशः काय सांगू मी तुम्हाला, इतकं डेंजर धडधड वाढली आहे माझी की माझी धडधड कमी व्हायला तयार नाही आहे. मी आणि शंभू घरात असल्यामुळे हे दार लॉक आहे, हे किचनचं दार पण लॉक आहे. उद्या भांडेवाल्या मावशी येणार नाही म्हणून मला भांडे घासायचे होते, तर मी भांडे घासले. घरात कोणीच नाही त्याच्यामुळे संडासचं दार नुसतं असं लोटलं होतं मी, त्याने पटकन ओढून कडी लावून घेतली. बरं त्याला ती कडी अशी लावून घेतल्यामुळे उघडता येईना आणि तो इथे बाहेर उभं राहून, आई मला दार उघडता येत नाहीये, आई मला दार उघडता येत नाहीये. इथून या ज्या जाळी आहे ना इथून ओरडत अक्षरशः काच तुटली पा माझ्याकडून. मी अक्षरशः विचार केला की या काचेने काय करता येईल आपल्याला, इथून बाहेरून लोकांना आवाज कसा देता येईल, म्हणून मी ही काच तोडली इथली. आणि मीच घरात असल्यामुळे काय झालं, हां तो आणि मीच घरात असल्यामुळे काय झालं की मी सगळे दारं लावून ठेवले आणि म्हटलं तू टी व्ही बघ, टी व्ही बघ. तर मी आलीच पटकन बाथरूमला जाऊन, तो माझ्या मागे आई कुठे गेली, आई कुठे गेली. आणि नेहमीची सवय काय असते, हा पाणी पाणी खेळतो म्हणून आम्ही सगळ्या संडास बाथरूमच्या दाराला कडी लावतो. त्याने ते सेम ओढलं आणि कडी लावलं. मी आमच्या शेजारी जो रिकामा प्लॉट आहे त्याच्या समोर राहणाऱ्या मावशींना बेंबीच्या देठापासून ओरडत होती, दार उघडा, दार उघडा, शंभूने कडी लावून घेतली, शंभूने कडी लावून घेतली. आमच्या मागच्या ताई आल्या, त्यांचे मिस्टर आले, त्यांचा मुलगा आला, त्या आत्या आल्या, त्यांची मुलगी आली, त्यांच्याबरोबर बाकी गल्लीतले सगळेजण जमा झाले. आता शेजारी जे राहतात ना त्यांना काही माझा आवाज जाणार नाही, कारण त्या या साईडला राहतात. मग मी माझ्यासमोर कोण राहतं त्या त्या चित्रा आत्या, त्यांनाच इतक्या जोरजोरात ओरडून आवाज दिला. पहिल्यांदा मला इतकं हे झालं. बरं मी मधून रडते की शंभू दार उघड, शंभू दार उघड, शंभू बाहेरून रडतं, आई मला कडी उघडता येत नाही, आई मला कडी उघडता येत नाही. इतकं डेंजर प्रसंग घडला ना आज. बरं काय झालं, माझे हार्टबीट एकदम वाढून गेले. ते काय करू मी आता? हो हो ना. बरं तो वेगळा रडत होता की आई आई मला कडी उघडता येत नाही, कशी उघडू कशी उघडू. शेवटी आमच्या समोर जे गोडसे काका राहतात त्या काकांनी जाळी, कारण सगळे दारं बंद, मग त्यांनी जाळी कापावी लागेल, कारण जाळी कापून हात घातल्याशिवाय कडी उघडता येणार नाही, म्हणून जाळी कापायला काहीतरी आणलं. मागच्या मी संडासमधून ओरडून सांगते, आमचं किचनचं दार नका तुम्ही तोडू, आमचं समोरचं दार तोडा, समोरचं तोडा. मागचे जे आले होते त्यांना मी म्हटलं, दादा त्याला प्रेमाने बोलव, त्याला सांग शंभू किचनचं दार उघड, त्याला किचनची कडी उघडता येते. पण हे सगळे लोक नवीन त्याच्यासाठी, त्यामुळे तो रडून राहिला, आई दिसत नाही, आई दिसत नाही म्हणून तो रडत रडत तो कुणाकडेच गेला नाही. तो ना समोरच्या दारात आला ना किचनच्या. शेवटी तो बाथरूम जवळ आला, तिथं रडत रडत आई दार कसं उघडू, किचन जवळ, मग संडास जवळ आला, आई कसं उघडू, आई कसं उघडू. तो मध्ये रडतोय, मी मी मध्ये रडते, तो बाहेर रडतो. इतका डेंजर प्रसंग आहे आयुष्यात, म्हणजे अक्षरशः ॲक्टिव्ह आहे हा ना, त्याचा खूप त्रास होतो काही वेळेला. शंभू खूप छान आहे, तो ॲक्टिव्हनेस त्याच्यातला कोणा त्याच्यासारखा ॲक्टिव्हनेस कोणाकडेच नाही आहे. पण त्याच्या या ॲक्टिव्हनेसमुळे काय होतं, आज मला त्याने कोंडून दिलं. भीती काय वाटते बघ माझा राजा. आणखी शेवटी मी मधून रडते, उघड बेटा शंभू दार उघड, शंभू दार उघड. शंभू बाहेरून रडतो, आई कशी उघडू कडी, मला उघडता येत नाही, आई कशी उघडू कडी. आम्ही दोघं जण रडतोय, काहीच सुचत नाही आहे. अक्षरशः त्या कोपऱ्यात राहता त्या मावशी म्हणे मला या आत्या पळताना येताना दिसल्या म्हणून मी आली की शंभूने काय केलं नक्की म्हणून. सो गाईज, इतका डेंजर प्रसंग घडला आहे. म्हणून सगळ्या आम्ही काय करतो, घरी तो एकटा असताना किंवा त्याला एकटं सोडून कुठेच जात नाही. काय होऊन जातं, असा उपद्रवीपणा नडतो असं आहे. शंभू, आईला कोणी कोंडून दिलं संडासमध्ये बेटा? हा शंभू कोंडला तर कोंडला, वरून माझाच जीव खालीवर होतोय. पोरग एकटं घरात, कोणाचा फोन आला तर कसं होईल, ह्या पोराला काहीच कळत नाही, दार उघडता येत नाही, काय होईल. शेवटी असं वाटत होतं दार तोडावं लागेल, तोडावं लागेल, पण गजानन महाराजांचीच कृपा आणि गजानन महाराजांनीच त्याला बुद्धी दिली. शेवटी रडत रडत आई कशी उघडू, इकडे इकडे तिकडे करता करता कडी उघडलीच त्याने. काय असं म्हणजे काही वेळेला गजानन महाराज होते आज, त्यामुळे गडी कडी त्याने सहज उघडली, नाहीतर शेवटी समोरचं जे दार आहे हे दार तोडावं लागणार होतं आज. इतका डेंजर प्रसंग घडला. त्यामुळे आम्ही काय करतो बघा आयडिया, आमच्या सगळ्या दारांच्या कड्या बघा अशा असतात की त्याने एकटा राहू नये आणि कडी लावू नये. भाऊ तू कधी एकटा राहिला ना तर कडी लावू नको बरं बेटा, आम्हाला घालमेल, आमचा जीव खालीवर होऊन जाईल. आता पुन्हा असं परत कोणशील का कधी आईला? आईला पण नाही आणि कोणाला नाही, तू स्वतःला सुद्धा कोंडू नको बरं. ए बेटा लक्षात असू दे रे भाऊ. कडी लावल्याचा प्रताप झालेला आहे आणि आता शंभू माझ्या मांडीत येऊन बसला आहे. रडला रडला आणि शेवटी मांडीत येऊन बसला की मी आता आई पाहतो टी व्ही. छोट्या बदमाश छोट्या आहे. म्हणून ना घरात एकटं या पोरांना कधीच ठेवायचं नाही. आणि जर कोणी तो एकटा असेल तर सगळे दारं लावून ठेवता किंवा आपण संडासमध्ये जातोय, बाथरूममध्ये जातोय, उघडेच ठेवावे. मी तसंच केलं होतं, पण त्या शहाणाने ते दार नेहमी बंद असतं म्हणून ते ओढून घेतलं आणि कडी लावली. बरं असं होतं, हा हा असा नाही आहे की नुसता टी व्ही चालू आहे तर छान तो टी व्हीसमोर बसला राहील. असा बदमाश आहे आमचा शंभू. सो तुम्ही पण काळजी घ्या, जर एकट्या असाल कधी तर असे दारांना कडी वगैरे लावू नका आणि सतत यांच्याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं पाहिजे की आपले पोरं हे बदमाश पोरं फारच बदमाश आहे बाबा माझा शंभू. तर मी तर फार म्हणेन की.